नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विषयाचं टायटल बघतच असेल की अजय गायकर युवा सेना जिल्हा समन्वयक शिंदेगट हे बोरघर ग्रामपंचायतमधून वॉर्ड क्रमांक 4 मधून निवडणूक लढवणार सदस्यपदासाठी. मधु ढेबे शेतकरी कामगार पक्षाचे वॉर्ड क्रमांक 4चे नेते माजी सरपंच यांची डोकेदुखी वाढणार. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा आम्ही व्हिडिओ का बनवतोय, माझी याबाबत संबंधित व्यक्तीशी चर्चा झालेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की अजय गायकर हे वॉर्ड क्रमांक 1 मध्ये बोरघर ग्रामपंचायतमध्ये मोडतात आणि त्यांच्या वॉर्डमध्ये मित्रांनो सर्व महिला आरक्षण पडलं असल्याकारणाने ते तिथे उमेदवारी लढू शकत नाही. त्याच्यामुळे त्यांना कुठेतरी दुसऱ्या वॉर्डमध्ये जाऊन उमेदवारी लढवावी लागेल. पहिल्यांदा मी तुम्हाला बोरघर ग्रामपंचायतीचे वॉर्डमध्ये जे आरक्षण पडलेलं आहे 4 वॉर्डमध्ये ते दाखवतो तुमच्या स्क्रीनवर. प्रभाग क्रमांक 1 मध्ये अनुसूचित जमाती पुरुष, ओपन महिला, ओपन महिला. वॉर्ड क्रमांक 2 मध्ये अनुसूचित जमाती स्त्री, ओबीसी पुरुष, ओपन स्त्री. वॉर्ड क्रमांक 3 मध्ये 2च जागा आहेत, अनुसूचित जमाती पुरुष आणि ओपन पुरुष. वॉर्ड क्रमांक 4 मध्ये अनुसूचित जमाती स्त्री, ओबीसी स्त्री आणि ओपन पुरुष. एकूण 11 जागांपैकी 6 महिला आणि 5 पुरुष. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं हे आरक्षण काल पडलेलं आहे आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की जानेवारी 2024 ते डिसेंबर 2024च्या ज्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीचा कार्यकाळ संपलेला आहे त्याच्या निवडणुका येणाऱ्या कार्यकालामध्ये होणार आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून मित्रांनो, आरक्षण पडल्यामुळे जे सर्व मातब्बर नेते आहेत, मातब्बर सदस्य आहेत ते आता कामाला लागतील, कारण की त्यांना चांगल्या प्रकारे कळलेलं आहे की आता आपण इथून कुठून कशा पद्धतीने निवडणुका लढू शकतो. तर मित्रांनो, अजय गायकर हे या वेळेला बोरघर ग्रामपंचायतमध्ये सदस्यपदासाठी इच्छुक होते आणि त्या दृष्टिकोनातून त्यांच्याच वॉर्डमध्ये त्यांना आरक्षण नसल्या कारणाने ते वॉर्ड क्रमांक 4 मध्ये जाऊन निवडणूक लढवणार आहेत असं त्यांचं मत आहे. जर ते वॉर्ड क्रमांक 4 मध्ये निवडणूक लढवायला गेले तर शेतकरी कामगार पक्षाचा बोरघर ग्रामपंचायतीचा एवढ्या वर्ष मानला जाणारा बालेकिल्ला त्याच्यामध्ये जाऊन कशा पद्धतीने ते जिंकतील हा एक महत्त्वाचा विषय असणार आहे. परंतु वॉर्ड क्रमांक 4 मध्ये जाऊन आपलं नशीब आजमावणं ही सुद्धा एक तेवढीच मोठी धैर्याची गोष्ट म्हणायला हरकत नाही. आपल्याला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की बोरघर ग्रामपंचायत वारंवार ही शेतकरी कामगार पक्षाकडे वॉर्ड क्रमांक 4 मुले जात असते, कारण का तिथे मोठ्या प्रमाणामध्ये अनुसूचित जमातीची लोकसंख्या आहे.
2019 नंतर हळूहळू वॉर्ड क्रमांक 4मधून ही शेतकरी कामगार पक्षाची आता ताकद कमी व्हायला लागलेली आहे. त्याच्यामुळे न भूतो न भविष्य अजय गायकर सारखे रायगड जिल्हा युवा समन्वयक वॉर्ड क्रमांक 4मधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत आणि याच्यामुळे नेहमी अनुसूचित जातीच्या 2 जागा असल्याकारणाने त्या जागा ह्या बिनविरोध म्हणायला काय हरकत नाही, ह्या वॉर्ड क्रमांक 4मधून निवडून यायच्या, परंतु आता तसं काही राहिलेलं नाही आहे. अनुसूचित जमातीची फक्त एकच जागा वॉर्ड क्रमांक 4मध्ये राहणार आहे आणि वॉर्ड क्रमांक 4मध्ये बादशाह सतेवाडी, होंडावाडी, तागवाडी अशा पद्धतीच्या मोठमोठ्या वाड्या असल्याकारणाने तिथे शेतकरी कामगार पक्षाचे एवढ्या वर्ष प्राबल्य आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, मधुकर ढेबे जे शेतकरी कामगार पक्षाचे नेते आहेत, माजी सरपंच होते, आता त्यांच्या मिसेस सदस्य होत्या, उपसरपंच होत्या, नंतर त्यांच्यावर अविश्वासाची कारवाई झाली. या सगळ्या गोष्टी आता मागील 4-5 महिन्यामध्ये घडून गेल्या. आता अजय गायकर यांच्या विरोधात मधुकर ढेबे उभे राहतील का, हा एक तेवढाच मोठा प्रश्न आहे. कारण की हे दोन मातब्बर नेते, एक शिवसेना शिंदे गटाचा, एक शेतकरी कामगार पक्षाचा, दोन्हीही आमदारांचे खास असे हे नेते आहेत. जर मधुकर ढेबे हे अजय गायकर यांच्या विरोधात उभे राहिले तर ही काटेकी टक्कर लढाई आपल्याला पाहायला मिळेल. बोरघर ग्रामपंचायतमधील सरपंच पदाच्या उमेदवाराला एवढी चुरस होणार नाही तेवढी चुरस आपल्याला ह्या दोन फक्त सदस्य पदाच्या उमेदवारांमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. अजय गायकर यांनी स्वतः हे कबूल केलेलं आहे की मी वॉर्ड क्रमांक 4 मधून निवडणूक लढवीन आणि त्यांचं स्टेटमेंटसुद्धा आपल्याकडे आहे. परंतु वॉर्ड क्रमांक 4 मधून ओपनमधून सर्वसाधारणमधून मधुकर ढेबे शेतकरी कामगार पक्षाचे अजय गायकर विरोध लढतील की नाही हे अजूनपर्यंत आपल्याकडे नाही आहे. मधुकर ढेबे हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत की नाही आहेत आणि इच्छुक असले तर आपण त्यांचा सुद्धा व्हिडिओ बनवून ते जाऊ द्या. परंतु मित्रांनो, एक अशा पद्धतीची एक छोटीशी बातमी होती आणि तुम्हाला माहिती आहे अशा छोट्या छोट्या बातम्याच मी अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या या विशेष कार्यक्रमामध्ये कव्हर करत असतो, जेणेकरून नक्की कुठल्या ग्रामपंचायतीमध्ये काय चाललंय, कुठल्या ग्रामपंचायतीमध्ये कुठला नेता आहे हे संबंधित जे काही आपले लोकलचे माणसं आहेत त्यांना कळायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून मित्रांनो हा व्हिडिओ बनवला. अजय गायकर यांची पहिल्यापासून इच्छा होती की मी वॉर्ड क्रमांक 4 मधून निवडणूक लढवणार, ते मजाकमध्ये बोलायचे आणि आता तीच वस्तुस्थिती झालेली आहे, परिस्थिती समोर आलेली आहे. आणि अजय गायकर युवा सेना आमदार चषक सुद्धा आता मोठ्या भव्यतेने चालू आहे. कालच आमदार महेंद्र दळवीने त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांना शुभ तिथे भेट देऊन त्यांना शुभ आशीर्वाद दिले आणि त्या दृष्टिकोनातून येणाऱ्या कार्यकाळामध्ये अजय गायकर कशा पद्धतीने वॉर्ड क्रमांक 4 मध्ये जाऊन निवडणूक जिंकतायत हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण का अजूनपर्यंतचा मित्रांनो इतिहास आहे की अजूनपर्यंत शेतकरी कामगार पक्ष वॉर्ड क्रमांक 4 मधून एकही सीट शेतकरी कामगार पक्षाने गमावलेली नाही आहे आणि अजय गायकर हे वॉर्ड क्रमांक 4 मध्ये जिंकून इतिहास घडवतील की काय, इतिहास घडवणार की नाही घडवणार हे पाहणं तेवढं ताकदीचं ठरणार आहे. मित्रांनो, तुम्ही पण बोलत असाल की काय एक छोट्याशा सदस्य पदासाठी मी एवढी मोठ्या उत्स्फूर्तपणे बोलत आहे मित्रांनो. परंतु मित्रांनो, मी स्वतः बोरघर ग्रुप ग्रामपंचायत च्या हद्दीमध्ये येतो. मला वॉर्ड क्रमांक 4 चांगल्या पद्धतीने माहिती आहे. एका वॉर्ड क्रमांक 4 मुळे बोरघर ग्रामपंचायतीची सत्ता एवढ्या वर्षी शेतकरी कामगार पक्षाने अबाधित ठेवलेली होती. परंतु आता मोठमोठे नेते अजय गायकरसारखे तिथे जाऊन आपलं नशीब आजमावण्यासाठी आणि मधुकर ढेबे यांना चॅलेंज करण्यासाठी पुढे येत आहेत. त्याच्यामुळे मधुकर ढेबे यांच्या वॉर्डमध्ये कोणी जाण्याची पहिली हिंमत दाखवत नव्हता, परंतु आता त्यांच्या वॉर्डमध्ये अशा पद्धतीचे मातब्बर नेते जे आपला वॉर्ड सोडून तिथं निवडणूक लढवण्यासाठी जात आहेत, म्हणजे निश्चितच त्यांचा आत्मविश्वास आता वाढलेला आहे की आम्ही तिथं जाऊन सुद्धा निवडणूक जिंकू शकतो आणि मधुकर डोके यांच्या डोक्याला ताप लावू शकतो. हाच एकंदरीत त्याच्या मागचा मित्रांनो निष्कर्ष आहे. मला याच्यावर काही जास्त सांगायचं नाही आहे. अजय गायकर हे वॉर्ड क्रमांक 4 मधून ओपनमधून बोरघर ग्रुप ग्रामपंचायत सदस्यपदाची ज्या वेळेला ग्रामपंचायत निवडणुका लागतील त्यावेळेला निवडणूक लढवणार आहेत. त्यांच्या विरोधात कोण उमेदवार असेल ते जाणू, परंतु वॉर्ड क्रमांक 4 मध्ये मात्र या बातमीमुळे निश्चित खळबळ माजेल आणि अशा पद्धतीच्या बातम्या ह्या फक्त आणि फक्त एजी मीडियाच्या माध्यमातून Atish Gaikwad यूट्यूब चॅनेलवर तुम्हाला पाहायला मिळू शकतात मित्रांनो. याच्यामध्ये मला जास्त काही सांगायची आवश्यकता वाटत नाही, इथेच थांबतो. जर का आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.